उद्धव ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषद घेतली त्यांची देखील भूमिका स्पष्ट ही या मुद्द्याला त्यांचा विरोध आहे आपण सर्व पक्षांना सर्व मराठी जणांना आवाहन करता स्वाभाविक त्यांचाही पक्ष आहे तुम्ही त्याबद्दल काय सांगाल त्यांनाही आवाहन कराल का कर कारण एकत्र महाराष्ट्रातले राजकीय पक्ष म्हटलं आल्यानंतर ते पण आलेच त्यांच्याशी बोलणार त्यांच्याही लोकांशी बोलणं आमची माणसं त्यांच्याशी लोकांशी बोलणार तुम्हाला आठवत असेल की त्याच्यावरती इतके दिवस जे तुमचं जे चालू होतं ना सगळं ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा तुम्हाला तुम्हाला आहे हे तुम्हाला वाक्य तुम्हाला सहा तारखेला कळेल या संपूर्ण गोष्टीला आमचा पूर्णपणे विरोध असेल आहे राहणार हिंदी किंवा इतर कुठच्याही भाषेची सक्ती महाराष्ट्रामध्ये होऊ देणार नाही म्हणजे नाही आणि या गोष्टींसाठी म्हणून मी सर्व पक्षांना आवाहन करतोय की येत्या सहा जुलैला गिरगाव चौपाटीवरून मोर्चा काढायचा निर्णय आम्ही घेतलेला आहे त्या संपूर्ण मोर्चामध्ये कुठेही कोणताही झेंडा नसेल तो संपूर्ण मोर्चा हा मराठी माणसाचा असेल त्या मोर्चाचं नेतृत्व मराठी माणूस करेल आम्ही जे शिक्षण तज्ञ आणि जे इतर भाषा तज्ञ आणि इतर जे साहित्यिक आणि इतर जे लोक आहेत यांना यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत माझं पत्र त्याला जाणार आहे सर्वांना त्या मोर्चाला आम्ही तिथे बोलणार आहोत सर्व पालकांना आम्ही आमंत्रण देत आहोत सर्व विद्यार्थ्यांना आम्ही आमंत्रण देत आहोत सरकारला एकदा कळू देत की महाराष्ट्राच्या मनात काय आहे आणि महाराष्ट्राने संपूर्ण ताकद मला असं वाटतं सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता गिरगाव चौपाटीवरनं हा मोर्चा निघेल सरकारला ही गोष्ट कळावी रविवार एवढ्यासाठी निवडलाय कारण विद्यार्थ्यांना आणि पालकांना यायला जमीन म्हणून आणि त्याच्यासाठी म्हणून रविवार हा निवडलेला आहे बाकीच्या राजकीय पक्षांशी देखील मी चर्चा करणार आहे त्यांच्याशीही मी बोलणार आहे आणि <coughs> सर्वांनी मला असं वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने याच्यामध्ये सामील व्हावं कारण हा जो कट आहे त्याला कटच म्हणेन मी महाराष्ट्राचं मराठीपण हे घालवण्याचा जो कट आहे हा उद्ध्वस्त करण्यासाठी मला असं वाटतं तमाम इथे कोणताही झेंडा नसेल फक्त मराठी हा एक अजेंडा असेल आणि त्या अजेंड्यासाठी म्हणून सर्वांनी महाराष्ट्रातल्या तमाम मराठी बांधवांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं आणि सरकारला दाखवावं सांगावं आज मोठे साहित्यिक आपले एलकुंचवार यांनी देखील विरोध दर्शवला सर्वजण विरोध दर्शवत आहेत आणि अशा वेळेला मला हेही बघायचंय की कोण कोण त्या मोर्चामध्ये पो, सामील होत आहेत इतर राजकीय पक्षांच्या व्यतिरिक्त इतर कोण कोण सामील होत आहेत आणि कोण येणार नाहीत हेही मला बघायचंय म्हणजे नुसते तोंड देखले बाकीचे नुसते बोलत असतात मला असं वाटतं ही अत्यंत महत्वाची लढाई आहे महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातनं मराठी माणसाच्या दृष्टीकोनात ही खूप महत्वाची लढाई आहे आणि या लढाईमध्ये संपूर्ण महाराष्ट्राने उतरावं असं मी महाराष्ट्राला आवाहन करेन सहा तारखेला सकाळी दहा वाजता गिरगाव चौपाटीवरून हा बहुचन बाकीच्या सगळ्या राजकीय पक्षांची माझी चर्चा होईल ठाकरेंनी उद्धव ठाकरे घेतली त्यांची देखील भूमिका स्पष्ट ही या मुद्द्याला त्यांचा विरोध आहे आपण सर्व पक्षांना सर्व मराठी जणांना आवाहन करता स्वाभाविक त्यांचाही पक्ष आहे तुम्ही त्याबद्दल काय सांगा त्यांना महाराष्ट्रातले राजकीय पक्ष म्हटलं ला आल्यानंतर ते पण आलेच ना त्यांच्याशी बोलणार त्यांच्याही लोकांशी बोलणार आमची माणसं त्यांच्याशी लोकांशी बोलणार तुम्हाला आठवत असेल की त्याच्यावरती इतकी दिवस तुमचं जे चालू होत ना सगळं ते माझं वाक्य आपण लक्षात घ्या कुठच्याही वादा आणि भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे हे तुम्हाला वाक्य तुम्हाला सहा तारखेला कळेल मला फक्त आम्ही बोलू ना त्या विषयावरती बोलू रविवार एवढ्यासाठी आहे सगळ्यांना येणं सोपं जातं आणि सरकारला महाराष्ट्राची ताकद ही दिसला सोपी जाते राज्य शक्तीच्या हिंदीकरणा विरोधात अखेर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रणशिंग फुंकलाय राज ठाकरे सहा 6 जुलै रोजी मुंबई मध्ये कोणत्याही पक्षाचा झेंडा विना विराट मोर्चा काढण्याची जाहीर घोषणा केली आहे सहा जुलै रोजी सकाळी दहा वाजता विराट मोर्चा निघणार असून यामध्ये कोणत्याही पक्षाचा झेंडा नसेल तर फक्त मराठी अजेंडा असेल अशी गर्दना राज यांनी या शिवतीर्थावरून केली आहे हा मोर्चा सर्व साहित्यिक मराठी प्रेमी सर्व पक्षांनी या मोर्चा सहभागी व्हावं असे आवाहन त्यांनी केलं आहे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज ठाकरे यांच्याशी चर्चा करण्यासाठी भेट घेतली मात्र या भेटीमध्ये राज ठाकरे आणि दादा भुसे यांनी केलेले दावे फेटाळून लावत कोणत्याही प्रकारची हिंदी शक्ती महाराष्ट्रामध्ये खपवून घेणार नसल्याचा जाहीर इशारा दिलाय भाषा सोडून इतर कोणतेही उपक्रम शाळेमध्ये शिकवा पोहायला शिकवा त्याला समर्थन असल्याचे राज ठाकरे यांनी सांगितले राज ठाकरे यांनी या मोर्चासाठी निर्णायक इशारा दिला आहे या मोर्चासाठी इतर राजकीय पक्षासोबत बोलणार असल्याचे राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं आहे त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्याशी बोलण्यासाठी आमची माणसं जातील असं राज ठाकरे यांनी नमूद केलं आहे महाराष्ट्रातून मराठी गालवण्याचा कट असल्याचा आरोप सुद्धा राज ठाकरे यांनी केला आज आपण सर्वजण विरोध करत आहोत मात्र मला बघायचं आहे की या मोर्चामध्ये कोण कोण सामील होत आहे कोण येणार आहे आणि कोण येणार नाही हे सुद्धा मला बघायचं असल्याचं सुद्धा राज ठाकरे यांनी सांगत एक प्रकारे निर्वाणीचा इशारा दिला आहे ही लढाई महाराष्ट्राची असून यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन राज ठाकरे यांनी केलं आहे दरम्यान शिक्षक तुटल्यावर सुद्धा राज ठाकरे यांनी भाष्य केले ते म्हणाले की दहा हजार शिक्षकांची भरती करणार आहे असे सांगत आहेत मात्र पगार देण्यासाठी पैसे आहेत का अशी विचारणा सुद्धा राज ठाकरे यांनी केली महाराष्ट्रामधून मराठी हद्दपार करण्यात येत आहे का अशी शंका सुद्धा राज ठाकरे यांनी व्यक्त केली आहे जे एन पी रिक्त पद आहेत आणि मुलाखती अदानी पोर्टवर होत आहेत महाराष्ट्रात काय सुरू आहे हेच कळत नसल्याचे ते म्हणाले महाराष्ट्रात इतके प्रश्न असताना केवळ आपण भाषेवर काय येत आहोत कोणती मोठी गोष्ट लपवण्यासाठी हे सुरू आहे का अशी विचारणा राज ठाकरे यांनी केली आहे दादा भुसे यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरणात कुठेही तिसऱ्या भाषेचा सक्तीचा विषय नाही हे मान्य केलं तरी राज्याच्या तिसऱ्या भाषेसाठी आग्रह असल्याचं